Anniversary.
Happy anniversary.
बघा, माझं आवरायचं लागलं राहिले आणि साहेब रेडी झालेत. anniversary आणि फर्स्ट ड्युटी आहे.
धन्यवाद.
आता आलं बघ नंबर एक. मी बी शिकलो आता रांगोळी काढायला. मग नंबर आलता दोनदा.
कशात?
शाळेमध्ये लहानपणी.
2013 आमची पहिली कन्यारत्न म्हणजेच आमची
संसार वेलीवर उमटलेलं पहिलं फुल.
आमची आर्या.
11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, एवढा 13 वर्षाचा काळ असा असा गेला असा.
तुमचा असा असा गेला असेल, पण माझा कामात, ही लेकरं सांभाळण्यात, ड्युटी सगळ्यात गेला.
हो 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 हो, अरे वा, म्हणजे
मी दिले, मी दिले तुम्हाला.
दीदी, हे बघा ना, या व्हिडिओ मध्ये आहे.
Good morning, happy anniversary.
चला.
Happy anniversary.
Happy anniversary.
बघा, माझं आवरायचं लागलं राहिले आणि साहेब रेडी झालेत. anniversary आणि फर्स्ट ड्युटी आहे, <laughs> त्याच्यामुळं.
तेच महत्वाचं आहे.
नाही, ते तर महत्त्वाचं आहेच, त्याच्यानंतर बाकी.
पोलीस म्हटलं की ड्युटी फर्स्ट. जसं की anniversary असो किंवा सण असो, आम्हाला आमची अगोदर ड्युटी करावी लागते. त्याच्यानंतर वेळ मिळाल्याच्यानंतर आम्ही आमचे सण किंवा anniversary, आमचा थोडा वेळ आम्ही एकमेकांसाठी काढतोच. पण फर्स्ट प्रायोरिटी म्हणजेच आपली नोकरी.
हॅपी anniversary साहेब.
धन्यवाद.
आता एक फोटो छान स्माईल.
साहेब निघाले ड्युटीला आणि ड्युटी आज महाराष्ट्र बंद असल्यामुळे लवकरच ड्युटी, कारण की कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न आहे. आणि त्याच्यानंतर साहेबांनी रात्री फुलं आणले होते, ते डिक्कीतच राहिले होते, तर ते फुलं दिले. आणि आम्हाला रात्री 10 वाजले ड्युटीहून यायला. तर घरी आले तर पाहते तर काय सर्व बंद असल्यामुळे बाहेर मार्केटमध्ये तर काही भेटलं नाही. तर या दोघांनी सुंदर अशी रांगोळी काढली, भावानी आणि भाऊजाईनी. खरंच त्यांचे मनापासून आभार. असे भाऊ भाऊजाई भेटायला पण नशीब लागतं. आणि या दोघांची रांगोळ आणि त्यांचं बोलणं आपण ऐकूया.
मी शिकलो आता रांगोळी काढायला. मग नंबर आलता दोनदा.
कशात?
शाळेमध्ये लहानपणी.
रांगोळ मोडलीस म्हणून.
Happy anniversary. <laughs> 2011ला काय?
11ला काय गठबंधन झालं.
हा, लग्न झालं.
आघाडी.
12चं वर्ष गेलं आणि 2013 आमची पहिली कन्यारत्न म्हणजेच आमची
संसार वेलीवर उमटलेलं पहिलं फुल.
आमची आर्या. 2014, 15, 16 आम्ही तिघच होतो आणि 2017ला आमच्याकडं परत आमची शौर्य आली.
16, 17. नाटी नाटी.
आणि त्याच्यानंतर
18, 19, 20, 21, 22, 23,
21, 22, 23 कसे गेले कळले नसतील तुम्हाला.
23, 23ला आपण इथे आलो या घरामध्ये.
इथं आला, हा, या घरात 23ला आलो आणि आता हे 24.
हा. म्हणजे 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24 एवढा 13 वर्षाचा काळ असा असा गेला असा.
तुमचा असा असा गेला असेल, पण माझा कामात हे लेकरं सांभाळण्यात, ड्युटी सगळ्यात गेला.
हो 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 हो, वा रे वा. म्हणजे जसं काय तुम्ही एकटीनच गेले नाही का हे सर्व?
घरचं काम तर एकटीच करते मी.
असं नाही, जे काही आहे ते तुम्हाला किती महत्त्वाची वेळच्या वेळी, आवश्यकतेच्या वेळी कुणाकुणाची कधी कधी कशी कशी खंबीर साथ भेटलेली आहे ती मलाही माहिती आहे. त्याच्यामुळे तुम्ही एकटीने सर्व केलं असं तरी किमान नका म्हणू. ज्यांनी सहकार्य केलं, मदत केली, योगदान दिलं, त्यांचं नामोल्लेख जरी नाही केला तरी कमीत कमी कृतज्ञता ठेवली पाहिजे असं मला तरी वाटतं बरं का.
ओके ओके ओके, तुमच्याबद्दल बोलत होते मी. हा.
बोला, तुमचं काय?
Happy anniversary.
काय?
काय?
Happy anniversary.
हा, हॅपी anniversary, हे घ्या.
Thank you. पण
Anniversary नसते ते, anniversary असते.
हा चला ठीक आहे, जे बोलला तेही बरोबर बोलला, तेवढं काही अडचण नाही.
तू तर म्हणलीच नाहीस ना पिल्लू.
Happy anniversary.
चला चला चला, या बरं आता लवकर.
चला चला, तो ओवाळ तू.
मम्मीलाच फक्त, पप्पाला नाही.
अरे ओवाळू द्या. अंगठी ओवाळा.
शौर्याला पण, शौर्याला ओवाळ, शौर्या दुसरीला गेली म्हणून.
ओवाळ काय कर पिल्लू. ते गिफ्ट लगे गिफ्ट ठेवून देते इथं प्लेट.
ठेव बाळा. खाडीपेटी आणा, मेणबत्ती पेटवायला, हे कॅन्डल पेटवायला.
हे तुमचं गिफ्ट.
थांबा, गिफ्ट बघू द्या अगोदर मला. बस. सूर्याची गिफ्ट बघा.
शौर्याच्या गिफ्टमध्ये काय काय आहे?
Wow, gift for mummy and papa.
जवळ घे.
हा, हे बघा, gift for mummy and papa.
आता पप्पाला काय आहे बाहेर?
आणि इकडून हे happy anniversary mummy and papa याच्या.
आणि Thank you बेटा. आता पाहू हा शौर्याचं गिफ्ट काय काय. बस बस बस, इथे बस हळू.
हे पप्पासाठी.
अरे वा, छानच आहे की.
काय गॉगल आहे काय?
मी तुम्हाला नंतर सांगते हा गिफ्टची कमाल.
हा.
आणि हे मम्मीसाठी आयलायनर, पप्पासाठी
अरे वा,
पप्पासाठी पेन,
बढिया.
आणि हे
तिरंगा पण.
हा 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 हा, गुड. हे असं लावता येत नाही.
हे मम्मीचा लहानपणीचा फोटो पण दिला. पुन्हा कानातले, छोटासा आरसा आणि हे फूल आणि संपलेली पेन आहे बरं. आणि ही वॉच. दादा खरं खरं सांगू का? सांगू?
सांगा सांगा सांगा.
ही वॉच माझीच आहे फ्रेंड. ही पेन घरचीच आहे, आरसा पण माझाच आहे, आयलायनर पण माझाच आहे.
पण हे छान आहे ना हे?
हा, हे फुल छान आहे.
बघा किती फुल छान दिसते ते. ओरिजिनल वाटतं एकदम.
शोरूने आणले आणि आर्यननी हे कानातले आणि हे फुल.
मी आले दोन्ही पण.
तर याबद्दल thank you so much. आणि हे बॉक्स पण मेहनतीने शौर्यानेच केलाय, त्याबद्दल पण धन्यवाद.
फोटो भारी आहे मात्र, काही का असं ना. इकडे
काय?
मी नव्हतो बघितलं. चला,
अरे दीदीचं गिफ्ट.
Thank you.
दीदीने गिफ्ट कालच दिलं ते. चला, पेटवू का आता हे?
हा.
हो,
चाकू हातात आहे.
हातातच आहे का?
दिवसभराची ड्युटी आणि थकवा सर्वच होतं, पण आमच्या दोन मुलीचा उल्हास आणि वहिनीचा भावाचा पण उल्हास, त्या दोघांनी पण सुंदर अशी रांगोळी काढली. आणि घरी आल्याच्यानंतर मग आम्ही दोघांनी चेंज केलं, कारण की उशीर खूप झालेला होता, 10:30 वाजत होते. त्यामुळे चेंज फक्त आम्ही साधा ड्रेस घातला, कारण की साडी किंवा घालायला एवढा वेळ नव्हता, कारण की भूक पण लागलेली होती. दिवसभर बंदोबस्त करून स्वयंपाक झालेला होता. सोनी मामीने स्वयंपाक पण करून ठेवला होता, पण जेवायची भूक आणि त्यातले त्यात सरप्राईज भेटलं केक व म्हणजे केक एवढ्या उशिरा आणला, ते पण बेकरीवाल्या भैयाने आणून दिला, कारण की सर्व बंद असल्यामुळे काही चालू नव्हतं, त्यांनी घरून बनवून आणून दिला. तर खरंच खूप छान वाटलं. म्हणजे आगळी वेगळी आमच्या लग्नाला आज 13 वर्ष पूर्ण झाले आणि आत्तापर्यंतची anniversary म्हणजे मला असं वाटलंच नव्हते आज आम्ही anniversaryचा केक कट करू किंवा एवढं छान सरप्राईज बाहेर रांगोळी काढलेली मिळेल. तर ते छान सरप्राईज झालं. आणि खूप दिवस झालं म्हणजे मला तसा व्हिडिओ करायचा होता, ते रांगोळी बसला आर्या शौर्य आम्ही, आणि ते शक्य झालं वहिनीमुळं आणि भावामुळं.
ते शौर्य असली.
करा स्टार्ट.
आणि साहेबांची साथ आहे म्हणून मी एवढी यशस्वी आहे. आणि खरंच नवरा बायकोचं नातं हे विश्वासाचं, प्रेमाचं आणि खूप म्हणजे जेवढं आपण म्हणतो त्यापेक्षाही जास्त असं म्हटलं तर एकमेकावरचा विश्वास आणि एकमेकावरचं प्रेम असंच आमचं कायम राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते.
चालूच राहू दे.
आणि तुम्ही सर्वांनी आम्हाला शुभेच्छा दिल्या इंस्टाग्रामवर, यूट्यूबवर, तर तुमचे पण सर्वांचे मनापासून धन्यवाद. कारण की भरपूर चाहत्यांनी स्टोरी ठेवल्या, मेन्शन केलं, स्टेटस ठेवले, तर खूप सारं प्रेम भेटलं, खूप जणांचे आशीर्वाद भेटले.
आत्ता झाले 13 वर्ष. काय?
तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आमचे 13 वर्ष लग्नाचे पूर्ण झालेले, तर 14व्या वर्षामध्ये पदार्पण झालेलं आहे.
Happy anniversary Shivdas.
आणि त्यानंतर केक कट केल्याच्यानंतर फोटोशूट तर व्हायलाच हवं, तर मग आमच्या जोडीने फोटोशूट केलं. कारण की अगोदर जेव्हा आलतो तेव्हा आम्ही म्हणजे युनिफॉर्मवरच होतो आणि ड्युटीहून आल्या आल्या छान सरप्राईज भेटलं म्हणून आम्ही अगोदरचा व्हिडिओ केला. आणि त्याच्यानंतर मग चेंज केल्याच्यानंतर, केक कट केल्याच्यानंतर परत फोटो काढण्याचा मोह काही आवरला नाही आणि आम्ही छान फोटोशूट पण केलं दोघांनी. आणि थोडंसं म्हणजे असायला पाहिजे आपल्याला ज्यात हौस आहे आणि आपली anniversary celebration आपण कशा पद्धतीने करतो आणि कशा वेळात होते, त्यापेक्षा किती आनंदाने करतो हे महत्त्वाचं आहे. आणि हेच दिवस असतात जे आपल्या आठवणी ह्या कायम राहतात. तर 13 वर्ष पूर्ण झाली आणि 14व्या वर्षात पदार्पण झालं. त्याबद्दल मी ऑलरेडी साहेबांसाठी गिफ्ट ऑर्डर करून ठेवलं होतं आणि हे मात्र मी अगोदरच ऑनलाईन ऑर्डर केलेलं होतं. खूप छान असा पर्स पहा आणि त्या पर्सवर आर्या, शौर्या, मी आणि साहेब आमचा फोटो आणि नाव पण आहे अस्मिता शिवदास. आणि हे मी तुम्हाला लिंक देते, तुम्हाला जर ऑर्डर करायचं असेल तर. त्यांचं खूप छान क्वालिटी आलेली आहे आणि मला खूप दिवसाचं करायचं होतं. आणि ही वॉच म्हणजे घड्याळमध्ये पण आमच्या चौघांचा फोटो आहे. खूप सुंदर घड्याळ, हे वायलेट म्हणजेच त्यांचं पॉकेट आणि सुंदर असं किचन पण मी ऑर्डर केलेलं. आणि हे खूप दिवसाचं म्हणजे म्हणजे क्वालिटी पण एकच नंबर आहे. आणि तुम्ही प्रत्येक वेळेस वाटतं की नवऱ्याला काय गिफ्ट द्यावं तुमची anniversary असेल तर, पण हे गिफ्टसाठी खूप छान वाटलं. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.